होळी पौर्णिमेनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी होळीचा सण साजरा करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्र्यांनी प्रथेप्रमाणे होळीची पूजा करून होलिका मातेला मनोभावे वंदन केले. यावेळी मुख्यमंत्री कार्यालयातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी वर्षा निवासस्थानी उपस्थित होते.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ठाण्यातील भवानीनगर येथील शिवसेना शाखा आयोजित होलिका उत्सवाचे एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सुरुवात करण्यात आली. ठाण्यातील जय भवानीनगर येथे आयोजित एकनाथ भोईर यांच्या वतीने आयोजित केलेल्या होलिका उत्सवाची सुरुवात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे.
हलू नको, हलू नको, हलू नको तू. बोललो त्या व्हिडिओवाल्याला ह्या साईडला घे. हिला मत ना तू, हिला मत बोल रहा हूँ तो.
खासदार नवनीत राणा आणि रवी राणा हे होळीनिमित्त मेळघाटच्या दौऱ्यावर आहेत. राणा दाम्पत्य गेल्या बारा वर्षांपासून होळीचा सण आदिवासी बांधवांच्या सोबत साजरा करतायत. आज होळीनिमित्त मेळघाटातील चेथर गावामध्ये नवनीत राणा आणि रवी राणा यांनी आदिवासी बांधवांसोबत होलिका मातेचे पूजन करून होळीचे दहन केले आणि सर्वांना होळीच्या शुभेच्छा दिल्या. मेळघाटातील आदिवासींसाठी होळी महत्त्वाचा सण समजला जातो. मेळघाटात पाच दिवसपर्यंत होळीचा सण साजरा केला जातो. नवनीत राणा देखील पाच दिवस आदिवासी बांधवांच्या सोबत होळीचा सण साजरा करणार आहेत. चिरा बाजार ताडवाडी सार्वजनिक उत्सव मंडळ हे गेल्या एकशे अठरा वर्षापासून होलिकोत्सव साजरा करत आहे. या कार्यक्रमातील उपस्थितांचं म्हणणं आहे की इकडे येऊन लोक कोंबडा, कोंबडी, फळं, साडी आणि नारळ हे होळीला अर्पण करतात. या माध्यमातून ते आपली इच्छा मांडत असतात.
शंभर वर्ष होऊन गेलेत आमच्या होळीला. ही पारंपरिक होळी आम्ही साजरी करतो. भागपंचमी म्हणजे आधीच्या पंचमीपासून ही होळी आम्ही सुरू करतो आणि ही ह्या वर्षी दरवर्षी पंधरा दिवस चालते. पंचमीला तिची समाप्ती होईल आणि इथे काय आहे माहिती आहे, ह्या होळीला पहिल्यापासून नवस करणारे लोक आहेत, ते कोंबडीचा नवस करतात, कोंबड्याचा नवस करतात, बकऱ्याचा नवस करतात आणि जर त्यांचा नवस झाला, त्यांची त्यांची इच्छा पूर्ण झाली तर ते इथे कोंबडा आणि कोंबडी देवीला अर्पण करतात, होलिका देवीला.
तसेच उपस्थित महिलांचं म्हणणं आहे की होलिका दहनमध्ये जी साडी इकडे चढवतात ती जाळली जात नाही. अशा आगळ्या वेगळ्या रीतीमुळे ही होळी मुंबईत प्रसिद्ध आहे.
म्हणजे होळी जेव्हा पेटवतो, आमची होळी रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी पेटते, तो त्या आमचा मुहूर्त आहे. दरवर्षी त्याच वेळेला आम्ही तो करतो.
या सणानिमित्ताने काही महिलांनी कार्यक्रमस्थळी छोटे स्टॉल लावत व्यवसायाचा पण अवलंब केला आहे. तसेच एकमेकांना होळीच्या शुभेच्छा देत रहिवासी उत्साहात होळी साजरी करताना दिसत आहेत. मुंबईतल्या वरळी बीडीडी चाळ येथे गेल्या पन्नास वर्षापासून होलिकोत्सवाच्या माध्यमातून सामाजिक संदेश देण्याची प्रथा आहे. मागील पन्नास वर्षांपेक्षा अधिक काळ येथील रहिवासी एखाद्या सामाजिक विषयावर देखावा उभारून जनजागृती करतात आणि उत्साहात होळी साजरी करतात. चाळीस ते पन्नास फुटाची होळी या निमित्ताने उभारण्यात येत असते. वीर नेताजी क्रीडा मंडळाच्या याच होळी उपक्रमाची दखल Limca Guinness book of world रेकॉर्डने देखील घेतली आहे.